मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Ramzan Eid निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. सातपूर विभागामध्ये रमजान ईद उत्साहात साजरी झाली. रमजान ईद निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष तथा नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख, युवा नेते जुनैद शेख व कुटुंबियांना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. नाशिकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त श्री शेखर देशमुख, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, विश्वासराव पाटील यांनीही सलीम मामा शेख यांना शुभेच्छा दिल्या. गुरुशिष्य जयंती समितीचे पदाधिकारी, सातपूर भीमजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी आणि हितचिंतकांनी सलीम मामा शेख, जुनैद शेख यांना रमजान निमित्त शुभेच्छा दिल्या.
सातपूर शहरामध्ये सर्व जाती धर्माचे सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय नेते आज ईदच्या नमाजसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्व सर्व धर्मीय बांधवांनी आमचे मौलाना सर्व मुस्लिम बांधवांना सातपूर मशिदीमध्ये येऊन शुभेच्छा दिल्या. तसेच नाशिक शहराच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, तसेच A C P A C P साहेब देशमुख साहेब, तसेच सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी I Nalawade साहेब या सर्वांनी सर्व मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी सुद्धा आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं, आमच्या शेख परिवाराच्या वतीनं सर्व या देशावर प्रेम करणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना मी मनापासनं इच्छा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सातपूरच्या गुरुशिष्य जयंती समितीतर्फे आज रमजान ईद निमित्त आपल्या सर्वांचे आवडते सलीम मामा शेख यांचा सत्कार आणि शुभेच्छा देण्यासाठी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि वाढदिवस आहे असे श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक आणि गुरुशिष्य जयंती समितीचे माजी अध्यक्ष पोपटराव जेजूरकर आणि या वर्षीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांना विनंती करतो की मामांचा सत्कार करावा. आणि मी प्रकाशजी महाजन यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
आज संपूर्ण भारतामध्ये ईद अगदी उत्साहात साजरी होत आहे. सर्व धर्मसमभाव ह्या आपल्या भारताच्या संस्कृतीप्रमाणे मुस्लिम धर्म असेल, हिंदू धर्म असेल, मनुष्य ही एक जात असते आणि मनुष्य ह्या जातीचा आधार घेऊन संपूर्ण भारतभर सर्व समाजाचा सलोखा राहण्यासाठी प्रत्येक धर्मगुरूंनी वेगवेगळे उत्सव साजरे केले आहेत आणि या उत्सवातून एकमेकाबद्दल प्रेम वाढवणं हाच एकमेव उद्देश आहे. सर्व समाजांमध्ये एकमेकाबद्दल प्रेम आणि सलोखा राखण्यासाठी खास करून हे सण उत्सव साजरे होतात. आणि संपूर्ण शेख परिवाराला गुरु शिष्य जयंती उत्सव समितीतर्फे व माझ्या महाजन परिवारातर्फे ईद निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर सदस्य आणि चार्टर्ड अकाउंटंट श्रीयुत मनोज तांबे सर यांना विनंती करतो की ते आपण शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार. आज संपूर्ण भारतामध्ये हा सण साजरा केला जातोय. योगायोग दोन्ही सण म्हणजे महाराष्ट्राचा गुढीपाडवा काल आणि आज ईद एकाच लागोपाठ आले, त्यामुळे दोन दिवस झाले एक दिवाळीचा आणि ईदचा उत्सव सारखा मोठा उत्सव साजरा केला जातोय. मी माझ्याकडून गुरुशिष्य जयंती समितीकडून आणि तांबे परिवाराकडून मी सर्व मुस्लिम बांधवांना, आमच्या सलीम मामा हिंदू बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
ओके. राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्रीयुत बाळासाहेब भोजने.
गुरु शिष्य जयंतीचे सर्व कोर कमिटी जे प्रमुख पदाधिकारी यांच्या सर्वांच्या वतीने सलीम मामा शेख यांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके. यावर्षीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काल गुढीपाडवा मराठी नवीन वर्ष सुरू झालं, या नवीन वर्षाच्याही सर्वांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि मुख्यत्वे आपले मार्गदर्शक सलीम मामा शेख, त्यांच्या सर्व कुटुंबीय, आमचे जुनेदभाई असतील, सर्वांना या ईदच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा.
ओके. खानदेश फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीयुत मच्छिंद्र माळी.
नमस्कार. कोर कमिटी सातपूर शिवजन्मोत्सव समिती व गुरु शिष्य जन्मोत्सव समिती तसेच आमचे खानदेश फाउंडेशन यांच्यातर्फे सलीम मामा शेख यांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
महादेव ट्रान्सपोर्टचे संचालक श्रीयुत कैलास भाऊ सानप.
खूप खूप ईदीच्या शुभेच्छा देतो.
ओके. जायचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक माजी अध्यक्ष गुरुशिष्य जयंती यांचा उद्या वाढदिवस आहे, एक एप्रिल एक पोपटराव जेजूरकर यांचा वाढदिवस. जुनेद शेख हे त्यांचा शाल देऊन सन्मान करत आहेत.
थोडं जवळ जवळ या, जवळ जवळ या, जवळ जवळ जवळ.
या मी पोपटराव जेजूरकर यांना विनंती करतो एक दोन मिनिटात आपण शुभेच्छा द्याव्यात.
सर्व मुस्लिम बांधवांना माझ्याकडून व गुरु शिष्य जयंतीकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच माझा एक दिवस पहिले वाढदिवस मामांनी साजरा केला. मामांचे आणि आमचे घरगुती असे रिलेशन आहेत. यांच्या सानिध्यात यांचे मार्गदर्शन कायम आम्हाला लाभत असतं. अशा मामांना, त्याच्या कुटुंबियांना माझ्या कुटुंबियाकडून ईदच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आमच्या शेख परिवाराच्या वतीनं जेजूरकर सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य, त्यांचं जीवन आरोग्यमय राहो अशी ईश्वरच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज पवित्र रमजान ईद आहे आणि सर्व मुस्लिम बांधवांचे पूर्ण महिनाभराचे उपवास या निमित्त संपले आहे. खरं तर हे उपवास आम्हाला संयम शिकवतो, लोक लोकांना प्रेम करण्याचा संदेश देतो. या निमित्ताने मी व माझ्या परिवारातर्फे सर्व सातपूरमधील हिंदू मुस्लिम बांधवांना पवित्र रमजानच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके, आपणा सर्वांना सन्मानतर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा.
Thank you.
Sanmaan news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.